नमस्कार, मी संध्या, तुमचं आपलं चॅनल अर्न विथ संध्यावर मनापासून स्वागत करते. मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की महिलांनी आपलं YouTube channel कसं सुरू करावं. आज भरपूर अशा महिला आहेत की त्यांना आपलं YouTube channel चालू करायचं आहे, पण त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन मिळू शकत नाही. मी अगदी सोप्या भाषेत आज सांगणार आहे की तुम्ही आपलं YouTube channel कसं सुरू करावं, त्या व्हिडिओना एडिट कसं करावं, नो कॉपीराईट video clips कुठून घ्याव्यात, नो कॉपीराईट बॅकग्राऊंड म्युझिक कुठून घ्यावं, हे तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. अगदी व्हिडिओ एडिट करण्यापासून व्हिडिओ अपलोड करेपर्यंत संपूर्ण माहिती मी देणार आहे. ते इनशॉट वरती कसं एडिट करायचं हेही सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही YouTube चॅनलवरून पैसे कसे कमवू शकता हे पण मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची वेळ येणार नाही. यासाठी मी तुम्हाला A to Z संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला हा आजचा व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला स्वतःचा एक जीमेल अकाउंट तयार करावा लागेल, कारण YouTube channel आपल्याच जीमेल आयडीवर सुरू करा, त्यामुळे तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करते वेळी कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. नंतर YouTubeची ॲप तर तुम्ही डाउनलोड केलेलीच असेल. YouTube channel create करते वेळी आपल्या जीमेल आयडीवर आपला अकाउंट क्रिएट करा. नंतर व्ह्यू चॅनलवरती क्लिक करा. इथं तुम्हाला आता स्वतःचा प्रोफाईल तयार करायचा आहे. त्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचं चॅनल तयार करायचं ठरवलं आहे त्यानुसार चॅनलला नाव देण्यासाठी या पेन्सिलवर क्लिक करा. आता इथं तुम्ही सर्व इन्फॉर्मेशन टाकू शकता. सर्वात अगोदर आपल्या चॅनलला नाव द्या. जसं तुमचं चॅनल कुकिंगवर असेल तर कुक विथ जे तुमचं नाव असेल ते टाका. खाली हँडलच्या ठिकाणी तुम्हाला हवा असेल ते युजर ID टाकून घ्या आणि सेव्ह करा. नंतर खाली हा तुमच्या चॅनलचा URL आहे, इथं तुम्ही कॉपी करून ते व्हॉट्सॲपवर पाठवू शकता. आता खाली इथं तुम्हाला आपल्या चॅनलचे डिस्क्रिप्शन लिहायचं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या चॅनलवर कोणत्या प्रकारचे व्हिडिओ दाखवणार आहात हे लिहायचं आहे. आणि इथं तुम्हाला आपली ईमेल ID पण द्यायची आहे, कारण त्यावरून पुढे चालून तुम्हाला कोलॅबोरेशनसाठी ईमेल याच ईमेल IDवर येतात. आणि हे सेव्ह करायचं आहे. खाली ही प्रायव्हसी आहे, याला तुम्ही ऑनच ठेवा, त्यामुळे तुम्ही कोणत्या चॅनलला सबस्क्राईब करत आहात हे प्रायव्हेटच राहील. इथे तुम्ही आपल्या चॅनलचा लोगोचा फोटो ठेवू शकता आणि हे प्रोफाईलचा फोटो इथून ठेवू शकता. आता तुमचं YouTube channel create झालं आहे. आता तुम्ही आपले व्हिडिओज यावर पाठवू शकता. आता व्हिडिओ कसा बनवायचा, तर सर्वात अगोदर हे ठरवा की तुम्हाला तुमचा व्हॉइस ओव्हर चॅनल बनवायचा आहे की स्वतःचा व्हिडिओ बनवायचा आहे. व्हॉइस ओव्हर चॅनलसाठी तुम्हाला फक्त आपला आवाज रेकॉर्ड करावा लागतो, तर स्वतःच्या व्हिडिओसाठी स्वतः व्हिडिओ बनवावा लागतो. आता आपला आवाज स्पष्ट येण्यासाठी तुम्ही हा मिक वापरू शकता. हा मिक मी 170 रुपयाला ऑनलाईन मागवला होता आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हाच यूज करते, यामुळे बाहेरचे आवाज आपल्या व्हिडिओमध्ये येणार नाहीत. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही ट्रायपॉड घेऊ शकता. जर तुम्हाला पैसे खर्चायचे नसेल तर तुम्ही मोबाईल कुठेही ठेवून व्हिडिओ बनवू शकता. व्हॉइस ओव्हर व्हिडिओसाठी आपल्या मोबाईलमध्ये जे व्हॉइस रेकॉर्डिंगचे ॲप आहे ते तुम्ही यूज करू शकता किंवा व्हिडिओ एडिट करते वेळीही तुम्ही आपला आवाज रेकॉर्ड करू शकता. आपला व्हिडिओ बनवण्या अगोदर आपल्याला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा आहे याची स्क्रिप्ट तयार करा. म्हणजे एका पेजवर सगळं लिहून ठेवा की तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय बोलायचं आहे. यामुळे ऐनवेळी व्हिडिओमध्ये काय बोलावं याचा विचार करत बसायची गरज लागणार नाही की आता पुढे काय बोलावं. चला तर मग आता पाहू की व्हिडिओ एडिट कसा करायचा. व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला एक ॲप डाउनलोड करावी लागेल.
ती आहे InShot. ही ॲप प्ले स्टोअरवर सर्च करा. मी ही ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे. ही ॲप मी 4-5 वर्ष झालं वापरत आहे. यावर तुम्ही एकदम फ्रीमध्ये व्हिडिओ एडिट करू शकता. तर ॲप डाउनलोड केल्यानंतर आता ते उघडा. यामध्ये आपल्याला व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर व्हिडिओवर क्लिक करा आणि न्यू वर क्लिक करा. जेव्हा तुम्ही व्हिडिओ एडिट करत असता आणि व्हिडिओ एडिट करता करता जर ॲप बंद करता तर तो व्हिडिओ इथं ड्राफ्टमध्ये सेव्ह होतो. परत तुम्ही त्या व्हिडिओवर क्लिक करून त्याला राहिलेली एडिटिंग करू शकता. आता न्यू वर क्लिक करा. आता न्यू वर क्लिक केल्यावर असं आपल्या फाईल्स ओपन होतील. जो आपला व्हिडिओ एडिट करायचा आहे तो आता घ्यायचा किंवा आपण मल्टिपल म्हणजे एक पेक्षा जास्तही व्हिडिओ सिलेक्ट करू शकतो. आता मी हा व्हिडिओ घेते. आता हा आपला व्हिडिओ एडिट करण्यास तयार आहे. हे प्लस दाबून तुम्ही आणखी व्हिडिओ किंवा फोटो ऍड करायचा असेल तर करू शकता. आता आपण या व्हिडिओचा रेशो म्हणजे इथं कॅनवा दिलेला आहे, ते क्लिक करून आपल्याला यूट्यूबचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. किंवा तुम्हाला जर शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही 9:16चा उभा असलेला रेशो सिलेक्ट करायचा. तर मी हा YouTube ratio select करते. आता इथं हा इनशॉटचा लोगो हटविण्यासाठी यावर क्लिक करा आणि फ्री रिमूव्ह करा. ॲड येऊन गेल्यावर तुमचा हा लोगो इथून कट होतो किंवा तुम्ही मोबाईलचा डाटा बंद करून हे रिमूव्ह करा, म्हणजे ॲड येणार नाही. आता इथं थोडं लक्ष द्या, या व्हिडिओला एडिट कसं करायचं ते सांगते. आता आपण आवाज व्हिडिओ पासून वेगळा करून घेऊया. व्हिडिओवर कोणत्याही प्रकारची क्रिया करण्या अगोदरच आपला आवाज वेगळा करून घ्या, म्हणजे आपला आवाज डिलीट होणार नाही. तर या व्हिडिओला सिलेक्ट करायचं आणि ऑडिओवर क्लिक करायचं आणि व्हिडिओला सिलेक्ट करायचं आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवर क्लिक करायचं. आता हा आपला आवाज व्हिडिओ पासून वेगळा झाला आहे. याचा तुम्ही व्हॉल्यूमवर क्लिक करून आवाज कमी जास्त करू शकता. आता तुम्हाला व्हिडिओ आणि ऑडिओ सोबतच एडिट करावं लागेल. तर आता तुम्हाला नको असलेल्या व्हिडिओचा पार्ट आणि त्याचा आवाज डिलीट करून घ्या. त्यासाठी जिथला पार्ट तुम्हाला नको आहे तिथंही व्हाईट लाईन घेऊन जा आणि तो पार्ट सिलेक्ट करा. तो पार्ट सिलेक्ट करण्यासाठी स्लिप्टवर क्लिक करा. आता हा इथून कट झाला आहे आणि नको असलेला त्या पार्टचा आवाजही तिथूनच सिलेक्ट करा. त्यासाठी ऑडिओ क्लिक करा आणि आपण जिथून व्हिडिओ स्लिप्ट केला आहे तिथं स्लिप्ट करा आणि तिथून जिथपर्यंत आवाज नको आहे तिथपर्यंत व्हाईट लाईन घेऊन जा. आता स्लिप्ट करा. आता हा पार्ट डिलीट करण्या अगोदर व्हिडिओही तिथून स्लिप्ट करून घ्या. त्यासाठी व्हिडिओवर जाऊन तिथं स्लिप्ट करा. आता हा पार्ट डिलीट बटन दाबून डिलीट करा आणि ऑडिओवर जाऊन आवाजही डिलीट करून टाका आणि आवाजाची लाईन पुढे ओढून घ्या. आता तुम्हाला कळलं की व्हिडिओचा एखादा पार्ट आणि आवाज कसा डिलीट करायचा. आता आपण पाहू की व्हिडिओमध्ये दुसऱ्या क्लिप्स कशा ऍड करायच्या. तर यासाठी तुम्ही हे PIP click करा आणि तिथून जी व्हिडिओ क्लिप तुम्हाला ऍड करायची आहे ती तुम्ही करू शकता किंवा एखादा फोटो पण ऍड करू शकता आणि त्याला इथून फुल साईज करून घ्या आणि तुम्हाला केवढ्या पार्टमध्ये हवाय ते असं ड्रॅग करून सेटल करायचं. तुम्ही प्लस दाबून सुद्धा ऍड करू शकता, पण जेव्हा एखादा व्हिडिओ क्लिपवर दुसरी व्हिडिओ क्लिप ऍड करायची असते तेव्हा PIP चीच मदत घ्यावी लागते. इथे हे भरपूर ऑप्शन्स आहेत. हे रेशो आपण सुरुवातीला पाहिले, नंतर ऑडिओ हेही मी सांगितलंय की आवाजासाठी हे वापरतात. इथून तुम्ही आवाज रेकॉर्ड करू शकता. त्यासाठी या रेकॉर्डवर क्लिक करा आणि इथून तुम्ही आपला आवाज रेकॉर्ड करू शकता.
आवाज रेकॉर्ड झाला की हे राईट बटन दाबायचं. नंतर हे स्टिकर आहे, इथून तुम्हाला जर स्टिकर ऍड करायचे असतील तर तुम्ही करू शकता किंवा फोटो पण ऍड करू शकता. त्यासाठी या फ्रेमवर क्लिक करून प्लसवर क्लिक करा आणि असं तुम्ही फोटो पण ऍड करू शकता. याची तुम्ही साईज इथून कमी जास्त करू शकता किंवा याला डुप्लिकेट पण करू शकता. भरपूर काही करण्यासारखं आहे, पण मी व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी फक्त महत्त्वाचं तेवढं सांगते. नंतर आहे टेक्स्ट. इथून तुम्ही टेक्स्ट ऍड करू शकता. जसं मी टाकते अर्न विथ संध्या. इथून तुम्ही कलर चेंज करू शकता. इथून बॉर्डरही चेंज करू शकता. इथून फॉन्ट बदलू शकता. इथून अंडरलाईन बोल्ड करू शकता. इथून ॲनिमेशन ऍड करू शकता, ज्यामुळे आपला व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग होईल. नंतर तुम्ही इफेक्ट्स पण ऍड करू शकता. तुम्हाला इथून भरपूर इफेक्ट्स मिळून जातील. ते झाले की इथून तुम्ही फिल्टर ऍड करू शकता. हे PIP तर मी अगोदरच सांगितलेलं आहे. व्हिडिओ व्हिडिओ ऍड करण्यासाठी हे PIP वापरतात. हे प्रीकट आहे, हे एवढं काही महत्वाचं नाही. इथून स्लिप दाबून व्हिडिओ कट करू शकता. इथून डिलीट करता येतं. व्हॉल्यूम वरून आवाज कमी जास्त करता येतो. बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही एखादी फोटो बॅकग्राऊंड मध्ये ऍड करू शकता. हे स्पीड बटन दाबून व्हिडिओची स्पीड कमी जास्त करता येते. इथून व्हिडिओला ॲनिमेशन ऍड करू शकता. या क्रॉप वरून तुम्ही व्हिडिओला क्रॉप करू शकता. या कटआउट वर क्लिक करून तुम्ही बॅकग्राऊंड हटवू शकता. जेव्हा तुम्ही ग्रीन स्क्रीन वापरता तेव्हा याचा वापर करून व्हिडिओचा ग्रीन स्क्रीन पार्ट हटवू शकता. इथून स्ट्रेंथ जास्त केल्यावर पूर्णपणे तो कलर रिमूव्ह होतो. या मास्कला क्लिक करून तुम्ही खूप छान व्हिडिओ एडिटिंग करू शकता. पण आताचे नका पाहू, अगोदर बेसिक शिकून घ्या. याने व्हिडिओ रिप्लेस होतो, म्हणजे त्या भागाच्या जागी तुम्ही दुसऱ्या व्हिडिओचा पार्ट ऍड करू शकता. डुप्लिकेटवर क्लिक करून एका क्लिपचा तुम्ही डुप्लिकेट व्हिडिओही बनवू शकता. इथून रोटेट करू शकता आणि फ्लिप पण करू शकता. फ्रीजवर क्लिक करून एखाद्या व्हिडिओच्या भागाची फोटो बनवू शकता, म्हणजे व्हाईट लाईन जिथं असेल तो पार्ट फ्रीज होतो. तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक ऍड करायचा असेल तर ऑडिओवर क्लिक करून म्युझिकवर क्लिक करा व माय म्युझिक मधून म्युझिक ऍड करा. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ एडिट करू शकता आणि एक्सपोर्टवर क्लिक करून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. आता आपल्या व्हिडिओची एडिटिंग झाली आहे. आता पाहूया की रॉयल्टी फ्री म्युझिक आणि video clips कुठून मिळतील. यासाठी मी काही वेबसाईट सांगणार आहे, चला तर मग पाहूया. तर यासाठी तुम्हाला सर्च बारमध्ये पिक्सल्स फ्री व्हिडिओ टाईप करायचा आहे आणि फ्री पिक्सल्स व्हिडिओजवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला जे पण व्हिडिओज आणि फोटोज पाहिजेत ते तुम्ही डाउनलोड करू शकता. नंतर फ्री बॅकग्राऊंड म्युझिकसाठी सर्च बारमध्ये पिक्साबे म्युझिक टाईप करा आणि रॉयल्टी फ्री म्युझिक वर क्लिक करून तुम्हाला हवं ते म्युझिक डाउनलोड करा. आता आपल्याला लागणारे म्युझिक आणि व्हिडिओ क्लिप पण मिळाली आहे. आता तुम्हाला कळलं की व्हिडिओ एडिट कसा करायचा. आता तो व्हिडिओ अपलोड कसा करायचा, तर युट्यूब ॲप ओपन करून प्लस वर क्लिक करा आणि आपला जो व्हिडिओ अपलोड करायचा तो सिलेक्ट करा आणि नेक्स्ट क्लिक करा. इथून तुम्ही आपल्या व्हिडिओचा थंबनेल लावू शकता. इथं तुम्हाला आपल्या व्हिडिओचं टायटल टाकायचं आहे. इथं तुम्हाला व्हिडिओची डिस्क्रिप्शन टाकायची आहे. इथं तुम्हाला व्हिडिओची विजिबिलिटी पब्लिक करायची आहे. कमेंट ऑन ठेवायचे आहेत आणि नेक्स्ट करायचं. इथं तुम्हाला व्हिडिओ लहान मुलांसाठी आहे का नाही ते सिलेक्ट करायचं आहे आणि अपलोड व्हिडिओ क्लिक करायचं. व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर युट्यूब स्टुडिओची ॲप ओपन करायची आणि आपल्या व्हिडिओला टॅग्स लावण्यासाठी आपल्या व्हिडिओला ओपन करायचं. इथून पेन्सिलवर क्लिक करून आपल्या व्हिडिओला टॅग्स लावायचे. यासाठी मोर ऑप्शनवर क्लिक करा आणि टॅग्स ॲड करायचे. नंतर सेव्ह करायचं. अशा प्रकारे तुम्ही आपले युट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करू शकता. आता पाहूया की युट्यूबवरती पैसे कसे कसे कमवता येतात. आपलं YouTube channel monetise झालं की तुम्हाला ॲडसेन्सद्वारे पैसे मिळतात. तसेच affiliate marketing करून सुद्धा तुम्ही पैसे मिळवू शकता. याशिवाय पेड कोलॅबोरेशन करून सुद्धा तुम्हाला पैसे मिळवता येतात. Affiliate marketing वरती ऑलरेडी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ पाहून तुमची जर काही मदत झाली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ कंटिन्युअसली अपलोड करत राहा आणि आपलं चॅनल ग्रो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.